नमस्कार, drive with Bhau आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहिला ना तुम्ही हा व्हिडिओ बघा की हा व्हिडिओ एम पीचा इंदोरचा आहे. तिथलं जे ट्रॅफिक पोलीसवाले आहे ते काय बोलतात ना ते पहिलं तुम्ही ऐका.
Hi, this is Ranjitsing dancing cop of India. और आप लोग हमारे बारे में बोलते हैं कि हम लोग करप्ट हैं या बहुत सारे कॉप्स के बारे में आप बोलते हैं, उल्टा सीधा बोलते हैं. आज सब कुछ बोलिए, एग्री हैं हम सब, एग्री, पर हम किसी के कातिल नहीं हैं. पाँच दिन पहले एक एक्सीडेंट हुआ था, उस लड़की को लेकर मैं हॉस्पिटल गया था और आज उसकी रिपोर्ट आई, वो ज़िंदगी भर दौड़ नहीं पाएगी और वो एन डी ए की तैयारी कर रही थी. और उस लड़की ने जिसने एक्सीडेंट किया था वो सिर्फ सॉरी बोल रहा है. यकीन मानिए, आपका सॉरी ना उसकी ज़िंदगी वापस नहीं ला सकता, उसके अरमान वापस नहीं लगता. तो आप हुए उसके अरमानों के कातिल. कम से कम किसी के अरमानों के कातिल मत बनिए, किसी की ज़िंदगी के कातिल मत बनिए. रोड पे सेफली ड्राइव कीजिए, सेफली घर जाइए, अपने नहीं तो दूसरों के सपने पूरे करने दीजिए, क्योंकि यकीन मानिए आपकी एक गलती से ना पूरी ज़िंदगी खराब हो सकती है. जय हिंद, जय भारत.
तर हा व्हिडिओ तर बघितलाच असेल. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर ना त्यांनी व्हिडिओमध्ये तुम्ही बारीक लक्ष देऊन जर ऐकलं असेल तर लक्षात येतं की ॲक्सिडेंट झाल्यानंतर मग तो छोटासा असो, त्या ॲक्सिडेंटमध्ये तो पोलीसवाले साहेब जे आहेत ना ते काय बोलतात की ॲक्सिडेंट झाल्यानंतर तिने जी मुलीचा ॲक्सिडेंट झाला तिचा अपघातामध्ये ती अपंग झाली आणि ती आणि ती आता आयुष्यभर चालणार नाही. पण ज्याचा ज्याने ॲक्सिडेंट घडवला तो फक्त एवढाच बोलला की ॲक्सिडेंट झाल्यानंतर बोलला की I am very सॉरी. तुमच्या एका सॉरीमुळं तिचं आयुष्य बदलू शकतं का? मी कायम ह्या ह्याचसाठी ना व्हिडिओ बनवतो की मोटिव्ह माझा हाच असतो की गाडी तुम्ही सुरक्षित चालवली पाहिजे आणि रस्त्यावर चालताना कोण रस्ता क्रॉस करतंय, कोण काय करतंय, इकडे समोर लक्ष द्यायला हवं. समोरची गाडीचा सिग्नल लेफ्टला आहे, राईटला आहे, कुठल्या स्थितीमध्ये चालले, ह्या गाड्या इकडे बारीक लक्ष असायला हवं की जेणेकरून ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाण कमी कमी होईल. पण काही जी लोक असतात ना ती आपल्या धुंदीत चालतात आणि त्याच्यामुळं हे अशा अपघात होतात आणि तुमच्या एका सॉरीमुळं तिचं आयुष्य परत येणार नाही. त्यामुळं ज्या वेळेला तुम्ही गाडी चालवता सुरक्षित गाडी चालवणे हाच आपला मोटिव्ह असतो व्हिडिओ बनवण्याचा. आणि दुसरी गोष्ट, दारू पिऊन गाडी चालवणे ह्याच्यात याबद्दल तर आपला कायम विरोध आहे. मग टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, याबद्दल तुम्ही तुमचं काय मत असेल ना नक्की या व्हिडिओला शेअर करा. आपली काय मतं असतील ते तुम्ही मांडा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.